श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता उद्या आहे संकष्टी चतुर्थी. तर उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांच्या सेवा तसेच सेवासोबत जर आपण काही उपाय केले तर खूपच प्रभावी ठरतात. तर बघा, हे व्रत श्री गणेशाला समर्पित असते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा आणि उपवास करतात. चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख आणि जे काही आपल्या जीवनामध्ये समस्या आहेत त्या देखील दूर होतात. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम उपासक मानले जाते आणि सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा करणे अत्यंत आवश्यक मानले जाते आणि याशिवाय प्रत्येक महिन्याची चतुर्थी तिथी ही भगवान विघ्नहर्त्याला समर्पित असते. आपल्या बघा हिंदू धर्मात चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत साजरं केलं जातं. संकष्टी चतुर्थीला उपवासाचं गणेशाची पूजा केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होत असतात. अगदी बघा, प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळी नावे असतात. तर तसंच या महिन्यातील येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. हिंदू मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला उपवास आणि पूजा केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात. या दिवशी आपण घरात सुख समृद्धी नांदते. अशा स्थितीतच जर आपण हा जो संकष्टी चतुर्थीचा दिवस आहे तर बघा, या दिवशी कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोमवारी सतरा मार्च रोजी सुरू होणार असून मंगळवारी दहा वाजून नऊ मिनिटांनी संपणार आहे. आणि चतुर्थी तिथीच्या दिवशी गणेशाची पूजा करण्यासाठी चंद्रोदयाची वेळ अतिशय शुभ मानली जाते. त्यामुळे सोमवार सतरा मार्च रोजी भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाणार आहे. या दिवशी आपल्याला अतिशय प्रभावी असा एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि आपल्याला बघा, सकाळीच आपल्या उंबरट्यावर एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून एका रात्रीत आपल्या आयुष्याचं नक्कीच सोनं होईल. जे काही दारिद्र्य आहे ते दूर होईल, अगदी कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. कोणत्या वेळेत करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. बघा, आता हा उपाय केल्याने अगदी कुटुंबाची प्रगती होईल. सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे. नंतर बघा आपली घर वगैरे स्वच्छ करून घ्यायचं आहे. नंतर आपण पूजेचे एक पवित्र पाट असतो त्यावरती श्री गणेशाची मूर्ती किंवा आपल्याला फोटो घ्यायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. गणेशाच्या मूर्तीला आपल्याला आजच्या दिवशी चतुर्थीच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. अगदी तुम्ही पाण्याने करू शकतात, पंचामृताने अभिषेक करू शकतात. नंतर आपल्याला गणपती बाप्पांना फूल नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू त्यांना सर्व आपल्याला या दिवशी अर्पण करायच्या आहेत. ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे, कारण की ही भालचंद्र संकष्टी चतुर्थीची व्रत कथा आहे. आता बघा आपल्याला नंतर आरती करायची आहे. सर्व कुटुंबातील सदस्यांनी प्रसाद घ्यायचा आहे. भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात. हे व्रत केल्याने सर्व इच्छा देखील पूर्ण होतात आणि आपल्या एक वेगळीच सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला संकष्टी चतुर्थी साजरी करायची आहे. आता हा जो उपाय आहे तर तो बघा आपल्याला कधी करायचा आहे, तर सकाळी बारा वाजायच्या अगोदर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक वस्तू लागणार आहे आणि हा उपाय करत असताना अगदी विश्वासाने श्रद्धेने हा उपाय केला तर याचे फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळेल. त्यानंतर बघा घर स्वच्छ करून घ्यायचे आहे, अंगण, उंबरठा, आपला दरवाजा देखील स्वच्छ करून घ्यायचा आहे. ज्या काही वाईट शक्ती असतात तर त्या दूर होत असतात. ज्या वेळेस आपण आपल्या उंबरठ्याची पूजा करतो त्यावेळेस माता लक्ष्मी खूप प्रसन्न होत असते, कारण विष्णू पुराणामध्ये लिहिलेलं आहे की दिवसभरामध्ये सात वेळेस माता लक्ष्मी ह्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात आणि सात वेळेस आपल्या दरवाजामध्ये त्या उभ्या असतात. त्यामुळे आपला उंबरठा स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. आता बघा आपण कधी कधी काय करतो, घर खूप स्वच्छ ठेवतो मात्र अंगणामध्ये खूप घाण असते आणि मग दारातूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही इतकी सगळी घाण बघून. त्यामुळे आपल्याला आपला उंबरठा, आपला दरवाजा देखील अगदी स्वच्छ करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र टाकायचं आहे. यावरती बघा संपूर्ण दरवाजा, उंबरठ्यावरती हे पाणी पूर्ण घरात देखील शिंपडायचं आहे. हळद आणि गोमूत्र टाकलेलं पाणी अगदी स्वच्छ. नंतर काय करायचं आहे, उंबरठा यानं पुसून घ्यायचं आहे. नंतर हळद घ्यायची आणि आपल्याला हळद अष्टगंध जो असतो तर तो मिक्स करून त्यात आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला बघा हळदीच्या साहाय्याने अगदी आपला उंबरठा छान सारवूनच घ्यायचा आहे, त्याला लेपन देखील म्हणतात हळदीचे. तर आपल्याला अशा प्रकारे उंबरठ्याला हळदीनं सारवून घ्यायचं आहे. नंतर बघा आपल्याला एक तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. आता दिवा तयार करत असताना आपल्याला बघा दोन फुलवाती घ्यायच्या आहे.
आणि आता त्या तुपामध्येच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आपल्याला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटच्या खाली आपल्याला एक विड्याचं पान ठेवायचं आहे. विड्याच्या पानावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिवा लावून घ्यायचा. दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, नंतर दोन लवंगा, दोन वेलची, थोडी दालचिनी टाकायची आहे आणि उंबरट्यावरती आपल्याला हे सर्व वस्तू घेऊन आपल्याला तिथे जायचं आहे. सर्वात प्रथम कुंकवाच्या साहाय्याने उंबरट्याला बघा मध्यभागी आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिकच्या मध्ये चार डॉट, बाजूने त्या दोन्हीही लाईनी काढून घ्यायच्या आहेत. आणि नंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, स्वास्तिकचे पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करून घ्यायची आणि हा जो दिवा घेतलेला आहे आपण तो स्वास्तिकवरती आपल्याला अगदी मधोमध ठेवून द्यायचा आहे. आता दिव्याची जी ज्योत चालू आहे तर ती बाहेरच्या साईडला येईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. पूर्व किंवा पश्चिम दिशेला बाहेरच्या साईडला आपल्याला ज्योत करायची आहे आणि हा जो दिवा आहे तर तो आपल्याला तिथे ठेवून द्यायचा आहे. नंतर बघा आपल्याला दरवाजाला देखील शुभ लाभ लिहायचा आहे. दरवाजाची देखील पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षदा याप्रमाणे. नंतर गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील ज्या काही अडचणी आहेत ते दूर होऊ दे, तुमचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्या कुटुंबावरती राहू द्या. आणि हा जीवा दिवा दो जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचा. थंड झाल्यानंतर दिव्यातील सर्व साहित्य आहे तर ते काढून घ्यायचं, निर्माल्यात टाकून द्यायचं आहे आणि दिव्याच्या खालचं जे विड्याचं पान आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकायचं आणि एक रुपयाचं जे आपण नाणं ठेवलं होतं ते आपल्या जवळच ठेवायचं आहे. मग तुम्ही पैसे ज्या ठिकाणी ठेवता घरामध्ये त्या ठिकाणी ठेवलं तरी चालेल, पर्समध्ये ठेवा किंवा पुरुषांच्या पॉकेटमध्ये ठेवलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तर तो आपल्याला उद्याच्या दिवशी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तर अशा प्रकारे आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.